नमस्कार मंडळी, मी एका हातानंच नमस्कार करते कारण दुसरा हात माझा व्हिडिओ बनवायला लागलेला आहे म्हणून. आणि सगळे कसे आहात? आशा करते की तुम्ही चांगलेच असाल, मीही चांगली आहे. व्हिडिओ बनवण्याचं कारण हे आहे की मी गावी आले आणि गावी आले तसंच आज वेळ अमावस्या असल्यामुळे आम्ही व्हिडिओ बनवतो आहे जेवण करताना. तर ही सगळी आमची फॅमिली आहे. अर्धी अर्धी घरीच आहे, आणखी अर्धे लोक आलेले नाही आहेत आणि सकाळपासून उपाशी आहेत, त्यामुळे तुटून पडलेत अक्षरशः पदार्थांवर. आणि आता तुम्ही म्हणाल की वेळ अमावस्या आहे तर पूजा दाखवली नाही. पूजा आम्ही केली नाही कारण आमची काही मजबुरी आहे. आमच्या भावकीतली एक महिला आहे तर तिची डिलिव्हरी झाली, त्यामुळे ते सुतक असतं, त्यामुळे ते पूजा करत नाहीत देवाची, तर पूजा केलेली नाही आहे. आणि मस्तपैकी पदार्थ खूप छान छान बनवलेत. वड्या, खीर, वरण भात, भाज्या मिक्स, चपात्या, भाकरी, म्हणजे सगळंच केलं, ऑल केलं आहे. आणि आता तुम्हाला मी दाखवणार कसं, मी फिरून दाखवते.
ताईला उघडायला लावा नाही तर आईला.
हां, हे डब्बे उघडा जरा, डब्बे उघडा, दाखवा जरा खीर,
बाप्पा तेवढं उघडावं ती प्लेट सगळंच उघडत नका.
भाजी,
ते उघडलेलं आहे.
हां हे हे हां.
ते प्लेट काढा बाजू.
आणि आंबील हा प्रकार असतो, तुमच्याकडे असतो की नाही माहिती नाही. ताकाची आंबील करतात. आणि खीर आहे गव्हाची, भाजी आहे मिक्स, वरण आहे आणि चपात्या भाकरी, म्हणजे ऑल सगळंच आहे. तर सगळेजण जेवणाचा आस्वाद घेत आहेत आणि बसलेत. या ताई बसा. तर सगळेजण जेवण करतायत.
तेरा मध्ये
आमच्या ननंदबाई पण आल्यात आता मध्ये.
बट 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 बट
बघा.
नाही नाही नाही, बस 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 बैठ बैठ.
काय खातेस मुक्ता?
वड्या, खीर, चपाती, भात.
हा, छान झालंय का? बघू दे.
छान झालं आता जाऊबाईच्या हाताचं म्हणल्यावर छान नंबर.
मस्त मस्त.
मस्त मस्त.
बस इकडे. चला, तुमच्याकडे असते का वेळामावश्या सांगा आणि कशा प्रकारे साजरे करतात तेही सांगा. माहिती आहे की व्हिडिओ व्यवस्थित बनलेला नाही आहे, पण गोड मानून घ्या. चला, आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बाय.